नमस्कार मित्रांनो, माझं नाव विकास परब आणि आपलं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे सावरकर नगर येथे कांदा बटाटा होलसेल कांदा बटाटा मार्केट जे आहे ठाण्याला, ज्याचं लोकेशन आहे सावरकर नगर, ठाणे जनता सहकारी बँकेच्या समोर. ही लेन जी आहे ती सगळी कांदा बटाटा मार्केटची आहे. अजून दुसऱ्या ठिकाणी आहे, तेही मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग बघूया आज कांदा बटाट्याचे रेट काय आहे ते. मित्रांनो बघू शकता हा पंधरा रुपये किलो कांदा आहे. यांच्याकडे साठवणीचा कांदा नाही आहे. तर जर तुम्हाला हॉटेल यूजसाठी पाहिजे असेल तर पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो सध्या इथे चालू आहे. यांचं नाव आहे चव्हाण ट्रेडर्स. यांच्याकडे आजचा रेट आहे पंधरा ते सोळा रुपये किलो. मित्रांनो हा यू पीचा बटाटा आहे, इथे वीस रुपये किलो, पण तुम्हाला इथे होलसेल मार्केट असल्यामुळे पूर्ण गोणी घ्यावी लागेल. मित्रांनो इथे जो कांदा आहे तो अठरा रुपये किलो आहे हा कांदा. शिवशक्ती ट्रेडिंग कंपनी असं यांच्या आहे दुकानाचं नाव आहे, शिवशक्ती ट्रेडिंग कंपनी, कांदा बटाटा व लसूण होलसेल मार्केट. मित्रांनो हा कांदा बघू शकता तुम्ही, पंधरा रुपये किलो आहे. मित्रांनो गाळा नंबर तीनशे अठ्ठ्याऐंशी आहे हा, इथे बघू शकता तीनशे अठ्ठ्याऐंशी आहे. तर इथे तुम्हाला पंधरा रुपये किलोने कांदा आहे साठवणीचा, येऊन तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो सोळा रुपये किलो आहे कांदा आणि हा आहे पंधरा रुपये किलो. होलसेल मार्केट असल्यामुळे तुम्हाला पूर्ण गोणी घ्यावी लागेल इथे. मित्रांनो इथे न्यू गार्लिक शॉप म्हणून आहे, तर तिकडे तुम्ही बघू शकता इथे गोणी जी आहे लसूणची ती घ्यावी लागते, पण पंच्याण्णव रुपये किलो रेट आहे. तर तुमचा हॉटेल वगैरे व्यवसाय असेल तर तुम्ही इकडून लसूण घेऊ शकता किंवा बिझनेस करायचा असेल तर. ही सत्तर रुपये लसूण आहे. आणि ये ये पंच्याण्णव आहे क्या? ही पंच्याण्णव रुपये आहे मित्रांनो लसूण. आणि ही जी लसूण आहे ती सत्तर रुपये किलो आहे. तर कांदा थोडा छोटा आहे, पण बिझनेस किंवा हॉटेल व्यावसायिकांसाठी चांगली आहे लसूण. मित्रांनो आपण आलो आहे ए वन ट्रेडिंगला, जुनेद सुपारीवाला त्यांचं नाव आहे. इथे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर बघू शकताय. तर त्यांच्याकडे कांदा बटाटा लसूण सगळं काही आहे.
ही जी लसूण आहे ती शंभर रुपये किलो आहे. ही जी लसूण आहे ती एकशे वीस रुपये किलो आहे आणि ही लसूण आहे ती एकशे चाळीस रुपये किलो आहे. एकशे वीस, शंभर. मित्रांनो, लसूण तुम्हाला ए वन ट्रेडिंगला रिटेलमध्ये मिळेल, जे रेट सांगितले मी आता त्याप्रमाणे. पण कांदा आणि बटाटा तुम्हाला होलसेल रेटमध्येच गोणीवरती घ्यायला लागेल. हा कांदा तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा जो कांदा आहे हा सोळा रुपये किलो आहे. आतमध्ये पण कांदे बटाटे आहेत, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. ए वन ट्रेडिंग असं यांच्या कंपनीचं नाव आहे. मित्रांनो, यांचं लोकेशन जे आहे महानगर गॅस स्टेशन आहे इकडे, त्याच्याबरोबर अपोजिटला आहे. तर तुम्ही येऊन यांच्याकडून संपर्क करून घेऊ शकता. मित्रांनो, इथे ही लसूण आहे ए वन ट्रेडिंगच्या बाजूचा गाला. तर त्यांच्या इथे एकशे वीस रुपये किलो आहे, पण तुम्हाला मिनिमम पाच रु पाच किलो खरेदी करायला लागेल. मित्रांनो, इथे सूरज ट्रेडर्स सुरेश ट्रेडर्स आहे, तर त्यांच्याकडे कांदा जो आहे हा कांदा जो आहे हा नाशिकचा आहे, पंधरा रुपये किलो. याच्यामध्ये दोन्ही साईज आहेत अवेलेबल, मोठी आणि मीडियम. इकडे ओतूरचा कांदा आहे यांच्याकडे साठवणीचा, जो सतरा रुपये किलोने आहे. मित्रांनो, हे जे मार्केट आहे हे आता सध्या नव्याने सुरू झालेले गाले आहेत. तर तुम्हाला जुनं मार्केट आहे तिकडे पण मी घेऊन जाणार आहे. तर चला तर मग आपण जुन्या मार्केटला जाऊया, जे की पंचवीस ते तीस वर्ष जुने आहे. बघू शकता मित्रांनो, हे गायत्री ट्रेडिंग कंपनी आहे आणि असा शॉपचा यांचा ॲड्रेस आणि इथे फोन नंबर दिलेले आहेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर संपर्क करू शकता तुम्ही. अशा प्रकारे यांचं हे शॉप आहे. आणि इथे जागेची ओळख बोलायची तर हनुमान मंदिर आहे इथे, हनुमान मंदिरच्या जवळ. मित्रांनो, आपण आहे आता गायत्री ट्रेडर्समध्ये. तर ह्यांचा ओतूरचा कांदा आहे, साठवणीचा कांदा आहे. वीस रुपये किलो भावानी हा सध्या त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. यांच्याकडे लसूणही अवेलेबल आहे. लसूण कसा आहे? लसूण पाच किलो एकशे तीस रुपये किलोप्रमाणे पाच किलो लसूण तुम्हाला मिळून जाईल इथे.
लसूण एक एकशे तीस रुपये
पाच किलोचे <clears throat> छोटी छोटी गोण्या, ही पाच किलोची गोणी आहे, एकशे तीस प्रमाणे तुम्हाला मिळेल ही. एकशे तीस प्रमाणे पाच किलोचा जो पण काही भाव असेल तो तुम्हाला देऊन इथे घेता येईल लसूण. लसूण एक दोन किलो तुम्हाला यांच्याकडे मिळणार नाही. मित्रांनो, हा यू पीचा बटाटा आहे, यांच्याकडे वीस रुपये किलोनी होलसेल रेटला मिळू शकतो.
होलसेलला.
पण तुम्हाला एकच अट अशी आहे की गोणी घ्यावी लागेल पूर्ण. बघू शकता मार्केट, त्यांच्या दुकानामध्ये मालही तुम्ही बघू शकता.
यांच्याकडे हा एक कांदा आहे जो सत्तर रुपये किलोने आहे, पण मिनिमम क्वांटिटी तुम्ही जर दुकानदार वगैरे किंवा रि-, विक-, विक्रेते असाल कांदा बटाट्याचे तर मिनिमम दहा गोण्या घ्याव्या लागतील, तेव्हा तुम्हाला इथं हा कांदा सत्तर रुपये किलोने पडेल. कांद्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. ओके, हा पण मित्रांनो कांदा ओतूरचाच कांदा आहे, हा सत्तर रुपये किलोने आहे, पण तुम्हाला पूर्ण गोणी घ्यावी लागेल ही. कांद्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता.
मालाची क्वालिटी एक नंबर.
मा-
कमीत कमी चार ते पाच महिने चांगला कांदा टिकेल पावसाळ्यात.
चार ते पाच महिने कांद्याची गॅरंटी आहे. जर तुम्हाला पावसाळा या कांद्यावरती काढता येईल तर तुम्हाला पाहिजे असेल तर गायत्री ट्रेडर्समध्ये येऊन संपर्क करा.
आमचं हे शॉप सावरकर नगर इंदिरानगरच्या मस्जिदच्या बाजूला आहे. नाव गायत्री ट्रेडिंग कंपनी आहे. ठेवणीचे कांदे सुपर वीस रुपयांनी भेटतील आणि जरा थोडी मीडियम साईज सतरा ते अठरा रुपयाच्या भावाने कांद्याचा दर असेल. बटाटे वीस रुपये भाव आहे. लसूण एकशे वीस एकशे तीस रुपये या भावाने आता सध्या चालू आहे. माझा नंबर आहे nine three two zero nine four nine five four six.
जर तुम्हाला यांच्याकडे कांदे पाहिजे असतील तर यांच्याकडे संपर्क करून या, जेणेकरून तुम्हाला कांदे अवेलेबल होऊन जातील. धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपण आता भारत ट्रेडिंग कंपनीच्या इथे आलो आहे आणि इथे ट्रक आला आहे कांद्याचा. तर चला तर आतमध्ये जाऊन बघूया काय रेट आहेत ते कांद्याचे वगैरे. नंतर मी इथे साठवणीचा कांदा आहे ओतूरचा, बघू शकता सोळा रुपये किलो. इथे लसूण बघू शकता, इथे शंभर रुपये किलो आहे, ही एकशे दहा रुपये किलो आहे, ही एकशे वीस रुपये, ही एकशे तीस रुपये आणि ही दीडशे रुपये किलो आहे. मित्रांनो, इथे तुम्हाला रिटेल आणि होलसेल दोन्ही स्वरूपामध्ये कांदा मिळेल. बघू शकता इथे मालाची आवक त्यांच्याकडे. तर तुम्हाला कांदा किंवा बटाटा पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क करून इकडून रिटेल किंवा होलसेल रूपामध्ये घेऊ शकता. इथे आहे मेसर्स आदिमाया ट्रेडर्स कांदा बटाटा होलसेल व रिटेल मार्केट. सध्या यांच्याकडे कांदा बटाटा अवेलेबल नाही आहे, पण उद्या यांच्याकडे गाडी येणार आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर यांच्याशी संपर्क करा आणि कांदा बटाट्याचे रेट विचारून यांच्याकडे तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच व्ह्युअर्स जे आहेत ते फक्त व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत, तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.